भविष्यात तुमच्यापैकी माजी विद्यार्थी आता आपले सगळे म्हणजे उद्घाटक पण आहेत आणि पंच पण आहेत. भविष्यात तुमची मदत लागणार आहे हे लक्षात ठेवा. चांगल्या पद्धतीने खेळा, आस्वाद घ्या आणि भविष्यात महाविद्यालयाला वेगवेगळ्या स्पर्धांना असं उद्घाटक म्हणून, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित व्हाल अशी माझी अपेक्षा मी व्यक्त करतो.
ए ओमकार, ए ओमकार, अरे टाक ना तिकडं.
आपला तरी काढ तोपर्यंत एक.
फोन कर ऋत्याला, फोन कर.
हे बाल्या बिला बाहेर.
पार्थ तयार.
माईक असं धर ना बाळा, म्हणजे आवाज क्लिअर होईल. खाली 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 पकड, खाली पकड, तू हात खाली पकड. हा असं
आणि आता मात्र अवांतर चेंडू. काहीशी खराब गोलंदाजी होते.
पॉवर तेवढाच असेल तरी तर काय करणार?
सुरेख चेंडू, सुरेख.
वायर टाकून जर घेतला
उंचावर मारण्याचा प्रयत्न. काय ती बॅटची लागून बॉल जातोय डी क्षेत्रात दोन धावांसाठी. अंकुर त्याला समोर जातोय पार्थ. हा मात्र नो चेंडू आहे. आताच्या तीन धावा. आता मात्र सुरेख फटका. झेलची संधी होती, झेल मात्र होत नाहीये.
ये वड, ये ये.
दोन धावा पळून पूर्ण करतायत. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची वाढती धावसंख्या सोळा. उंचावर मारण्याच्या प्रयत्नात बीट होतोय अथर्व. उंचावरून मारण्याच्या प्रयत्नात पुन्हा एकदा अथर्व तयार. हा उंचावर मारण्याचा प्रयत्न. एक धाव पण पूर्ण करतायत पार्थ. सुरेख फटका.
दोन दोन घे, दोन घे.
एक धाव पळून पूर्ण करतायत. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. दोन ती स्वरूपात दोन धावा मिळत आहेत. संघाची वाढती धावसंख्या चोवीस. चव्हाण पाहूया पुन्हा एकदा. पार्थ तयार. उंचावरून मारण्याच्या प्रयत्नात पुन्हा एकदा बीट होतोय पार्थ. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते विघ्नेशाच्या माध्यमातून. पूर्ण झाले. संघाची वाढती धावसंख्या चोवीस. अभिषेक.
आयुष आपला पहिला चेंडू घेऊन तयार. अथर्व उंचावरून मारण्याचा प्रयत्न होता, काहीसा अवांतर चेंडू संक पंच घोषित करतायत.
बॉटल आणलं पाहिजे दोन, भरून ठेवायला पाहिजे होतं
पुन्हा एकदा आयुष, अथर्व समोर जातोय, उंचावरून मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा बीट होतोय अथर्व.
राज.
संघाची धावसंख्या पंचवीस, एक चेंडू पंचवीस धावा. पुन्हा एकदा अथर्व तयार, त्याला पुन्हा एकदा अथर्व तयार. हा उंचावरून मारण्याचा प्रयत्न, झेलची संधी आहे, झेल मात्र सुरेख टिपतोय. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला आयुष याच्याकडून. अथर्व जाधव याची खेळी संपुष्टात येते. पुढील चेंडू आयुष्याचा, उंचावरून मारण्याचा प्रयत्न, सुरेख फटका आहे, समोर समोरच्या दिशेने चेंडू खेळाला, मिसफील्ड होते थोडीशी शुभम याच्याकडून. दोन धावा पळून पूर्ण करताय. तिसऱ्या धावाचा प्रयत्न, तिसऱ्या धावाचा प्रयत्न, परंतु प्रणव नकार देतोय. दोन धावा पळून पूर्ण करतायत. सत्तावीस.
हो सर, बॉटल तर पाहिजे होती.
तिसऱ्या षटकाचे तीन चेंडू समाप्त, धावसंख्या होते सत्तावीस. पुन्हा एकदा पुढचा चेंडू उंचावर मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा बीट होतोय.
किती बॉल झाले?
गोलंदाजी पाहायला मिळते आयुष याच्याकडून. पुन्हा एकदा डॉट बॉल, शेवटचा चेंडू
तिसरं षटक झालं. तिसरं षटक झालं. ए साहिल, बॉल किती?
पुन्हा एकदा तयार.
नाही, डॉट बॉल. मस्त ओव्हर टाकला.
भारत भूषणचा तो प्लेअर आहे कोथरूड.
तिसरं षटक समाप्त होतंय. पाहूया पुढचं षटक घेऊन कोण येतोय. हर्षद, वैयक्तिक पहिलं व संघाच्या वतीने शेवटचं षटक घेऊन येतोय हर्षद. त्याला समोर जातोय पार्थ. पाहूया पुन्हा एकदा सुरेख फटका, उंचावर मारले चेंडू, चेंडू जातोय सीमारेषा पार सहा धावांसाठी.
ए बॅटिंग बॅटिंग बाबा.
सुरेख फटका म्हणावा लागेल पार्थ याचा. या षटकाराने संघाची वाढती धावसंख्या तेहतीस. सुरेख फलंदाजी पाहायला मिळते पार्थ याच्याकडून आता.
संघाची वाढती धावसंख्या वाढवण्यासाठी पार्थ याला अशीच फटकेबाजी करावी लागणार आहे. सुरेख चेंडू, ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू, थोडीशी
हे लक्षात नाही तुझं.
आणि फलंदाज बाद.
काय हे?
आता मात्र सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते हर्षद याच्याकडून.
लक्षात ठेवून ठेव ना, लागलं की देतील की. ए किरण,
पुन्हा एकदा उंचावर मारण्याच्या प्रयत्नात बॅटची एज लागून जातोय बॉल डी क्षेत्रात दोन धावासाठी.
बॅट्समॅन नाव काय आहे?
धावसंख्या होते पस्तीस. पुन्हा एकदा पुढचा चेंडू. ओ सुरेख फटका, हेलिकॉप्टर स्ट्रोक.
ओ,
समोरच्या दिशेने चेंडू खेळलाय. दोन धावाचा प्रयत्न.
अरे कुठं?
अबो गावला होता.
रनआउटची संधी होती, रनआउटची संधी हुकते.
डायरेक्ट हिट पाहिजे होता.
दोन धावा पळून पूर्ण करतायत. संघाची वाढती धावसंख्या सदतीस. चार चेंडू सदतीस धावा. हो, फुल टॉस पद्धतीचा चेंडू, झेलची संधी आहे. बॉल जातोय सीमारेषाकडे. विघ्नेशचं सुरक्षित रक्षण होतंय तिथे.
अरे घे ना यार, हा काय करतोय?
लेग बायच्या स्वरूपात
तीन रन आले असते बरोबर, दोन
दोन धावा पळून पूर्ण करतायत
दोन बॉल दोन बॉल मध्ये एक बस.
पार्थ याच्याकडून.
वाईट.
आता मात्र अवांतर चेंडू. पुन्हा एकदा पार्थ तयार गोलंदाजीसाठी हर्षद. आता मात्र सुरेख चेंडू.
षटक संपलं बोलतो तो.
षटक संपलंय. संघाची धावसंख्या होते एक्केचाळीस.
किती आहे?
एफ I B कॉमला जर जिंकायचं असेल तर चार षटकामध्ये बेचाळीस धावांचं उद्दिष्ट ठेवलंय एफ I B यांनी.
आणि टी I B या संघाच्या कर्णधाराने लवकरात लवकर पॅव्हलियनजवळ संपर्क साधायचा आहे. आपल्याला टॉस करायचा आहे. गोलंदाज आहे विघ्नेश.
जागा
आणि हा चेंडू कॅचची संधी आणि विकेट.
ए रजत,
पुन्हा एकदा फलंदाजीसाठी येतोय आयुष. हो हो सुरेख फटका, कव्हरच्या दिशेने मारलेला फटका, सुरेख क्षेत्ररक्षण होतं इथे. पुन्हा एकदा पार्थ, सुरेख फटका, एक धाव पळून पूर्ण करतायत. दुसऱ्या धावाचा प्रयत्न, दोन धावा सुखरूप पूर्ण करतायत. पळून पुन्हा एकदा हो, सुरेख फटका, उंचावर मारलेला चेंडू, झेलची संधी आहे, झेल मात्र सुरेख टिपतोय. आयुषची खेळी संपू, आयुष्याची धाव घेण्यासाठी येतोय श्रेयस. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात, सुरेख चेंडू.
वर्सेस टू I B L सर्वात मोठा सामना. सहा रन झाले. पुन्हा एकदा तर यॉर्कर टाईपचा चेंडू आणि स्पीड सुखरूपरित्या दोन धाव पूर्ण. अथर्व हलका हलका दोन रुपया. सुरेख फटका, मिसफील्ड. पुन्हा एकदा अथर्व. हो, उत्तम गोल मारण्याचा प्रयत्न पण सुरेख. पुन्हा एकदा अथर्व हाफिजसाठी, हाफिज सुरेख फटका, कॅचचा प्रयत्न, चांगल्या प्रकारे कॅच आणि हाफिज बाहेर. हाफिज बाहेर, हाफिज बाहेर बाहेर येतोय. बॅट्समॅन नाही. धावसंख्या दहा झाले, दहा झाले.
सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते अथर्व जाधव याच्याकडून. आता मात्र सुरेख चेंडू, सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते अथर्व जाधव याच्याकडून.
ऑफ साईडला कटवलेला चेंडू, एक धावा पळून पूर्ण करतायत. दुसऱ्या धावाचा प्रयत्न, दोन धावा पळून पूर्ण करतायत. सुंदर रनिंग बिटवीन the wicket. दोन शतक. समोरच्या दिशेने चेंडू खेळलाय. सुंदर फिल्डिंग होते तिथं अथर्व जाधव. फलंदाज तयार.
आले होते ते.
आता मात्र सुरेख फटका आहे. झेलची संधी आहे. झेल मात्र होत नाही. चेंडू जातोय सीमारेषेवर चार धावांसाठी. सुरेख फटकेबाजी पाय.
ओमकार रे, ऐकायला येतो इकडे.
पुन्हा एकदा फलंदाज तयार. त्याला सुरेख फटका, झेलची संधी आहे. झेल मात्र होत नाहीये.
ये ना मुन्ना ठाकूर.
एक कमी पडतोय.
पुन्हा एकदा फलंदाज तयार.
ते ह्याला घे ना.
सुरेख फटका, झेलची संधी आहे. सुरेख झेल टिपतोय किरण.
असू दे ना, एक्स वाय झेड टाक.
फलंदाजीसाठी येतोय शुभम. पुन्हा एकदा शुभम तयार. हो, सुरेख फटका, उंचावरून मारलेला चेंडू, झेलची संधी असणार आहे. चेंडू जातोय सीमा रेषा पार सहा धावांसाठी. सुरेख फटकेबाजी पाहायला मिळते शुभम याच्याकडून.
हार्दिक पांड्या पाठी ठेवली त्यांनी.
शुभम जोपर्यंत मैदानात आहे तोपर्यंत एफ वाय बी कॉम संघ विजयी होऊ शकतो. शुभम तयार. सुरेख फटकेबाजी पाहायला मिळाले शुभम याच्याकडून.
एक ठेवला.
पुन्हा एकदा कव्हरच्या दिशेने चेंडू, चेंडू जातोय सीमारेषेच्या दिशेने, चेंडू जातोय सीमारेषा पार चार धावांसाठी.
बॅट बॉल. चार रन.
याच्यानंतर सामना सांग. ए लवड्या तिकडे डबल वर टाकता.
यानंतरचा सामना T Y B com versus T Y B A.
ए
धावांची आवश्यकता आहे एफ वाय बी कॉम या संघाला जिंकण्यासाठी सहा चेंडू आणि तेरा धावा.
लवड्या मॅच बघतोय, मॅच बघायला या.
पुन्हा एकदा
बॉलर नाही
पुन्हा एकदा फलंदाज तयार.
आपल्या संघात जिंकल ना तो बीकॉम.
नो चेंडू, नो चेंडू. संघाची वाढती धावसंख्या होते ती जिंकण्यासाठी सहा चेंडू आणि बारा धावांची आवश्यकता. आई नो चेंडू असणार आहे.
ए अथर्व, शाप बॉलर नाही तुझे, शाप शाप कोणच. सुरेख फलंदाजी पाहायला मिळते किरण. सुरेख चेंडू, चेंडू जातोय डी क्षेत्रात दोन धावांसाठी. अशी गचाळ गोलंदाजी पाहायला मिळते. आता मात्र वन टाइम मारण्याचा प्रयत्न आहे, मात्र थोडंसं मिसफील्ड होतो या ठिकाणी. आता मात्र वन टाइम मारण्याचा प्रयत्न आहे, डाऊन टू ग्राउंड. सुरेख क्षेत्ररक्षण होतं त्या ठिकाणी.
एक डॉट गेला ना बॉल.
दोन चेंडू तरी गोलंदाजी करावी लागेल. दोन चेंडूचा खेळ शिल्लक आहे. सुरेख फटका, एक धाव पळून पूर्ण करतात, दुसरी धाव पळून पूर्ण करतात आणि एक हा संघ विजयी होतोय.